व्यवस्था झाली. सुखदेवे, तुमची पार्टी चला, जेवणाची सोय झाली आहे, जेवण करायला जा.
हॅलो. Hello, return. Hello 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 hello. बस, हात नको लावू. Hello hello. आ ला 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 ला.
क्या बात है.
वा रे वा.
हा.
आहा. दोन्ही शायरांचे गणागणूचे प्रारंभिक राऊंड समाप्त झाले.
झाले.
इथून आता खऱ्या दुय्यमीला वाटचाल.
होय.
आमच्या जोडीला लाभलेले सन्मान्य शाहीर साहेब निशांतजी सुखदेवे यांनी माझ्यावरती पहिल्या फेऱ्यावरती एक डाव केला होता प्रश्नाचा.
असं. बरोबर आहे.
त्यांनी म्हटलं की 14 ब्राह्मणांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचा विरोध केला लाल महालामध्ये बांधण्याकरता. तर ते 14 ब्राह्मण कोणते आणि ज्या इंग्रज अधिकाऱ्यांना सहाय्य करून ते मूर्ती बांधण्यात आली तो भाग वेगळा झाला, पण अगोदर त्या 14 ब्राह्मणाचं नाव सांगा असा शाहीर साहेबाचा प्रश्न होता. तर मी आपल्या फेरावरती आलो आणि मी म्हटलं की मी मामा देशमुख यांचं पुस्तक वाचलं.
होय.
लक्ष ठेवा, लक्ष ठेवा बोलण्याकडे, काय बोलत हो? मी बोललो तेव्हा तू इथं होता का? मी बोललो तेव्हा इथं होता का तू?
नाही.
काय म्हणते मले, म्हणते आम्हाला, म्हणते मामा देशमुखचं पुस्तक वाचा. हे तुले म्हणलं का मी ना, तुले म्हणलं का मला पुस्तक वाच? पहिले बोलण्याकडे लक्ष ठेव, कोण होता लिहिणार त्याला समजून सांग पहिले. मी म्हटलं का मी मामा देशमुखचं पुस्तक वाचलं, एक रेकॉर्डिंग इथं लागली आहे. मी म्हटलं का मामा देशमुखचं पुस्तक वाचलं, त्या पुस्तकामध्ये मला असं आढळलं म्हटलं की संभाजी ब्रिगेडचे 72 सदस्यांनी त्याचा विरोध केला बा म्हणून. तर मले म्हणते आम्हाला पुस्तक वाचायला लावशील. बोलायच्या वेळेस जरा लक्ष ठेव बरं.
ठेवा ठेवा.
हा वाद शब्दाचा आहे, हा लक्षात ठेव.
बरोबर आहे.
जर तू आपलं मी ज्या गोष्टी नाही बोलल्या आणि ज्या गोष्टी बोलून या लोकांसमोर मला जर खोटं ठरवत असतील तर कोर्टात केस टाकीन, लक्षात ठेव.
अगदी माय डायरेक्ट कोर्टात.
हा, आणि ते केस मी जिंकीन, कारण की माझ्यापाशी पुरावा आहे ते रेकॉर्डिंग.
नाही. बरोबर आहे.
माय बापा मला समजा, अरे हा चुकला ना माझा वास. अरे मला सांगा, वाद पुस्तकाचा आहे. एक पुस्तक सांगते तुकाराम महाराजाची हत्या झाली, दुसरं पुस्तक सांगते का वैकुंठ गमन झालं.
झाली. बरोबर आहे.
ज्याच्या वाचनामध्ये जे आला ते त्या लोकांना सांगते.
अगदी बरोबर.
मी ना तुले म्हणलं का पुस्तक वाच बा म्हणून?
नाही.
नाही ना, कोण मी सांगणारा? म्हणजे मला पागल ठरवून राहिला का? का मला पागल पागल बनवायचा प्रयत्न चालू आहे? हा, बुधवार बुधवार 8 दिवस झाले म्हणते, आतापर्यंत डोक्यावर धरलं, डोक्यावर धरलं, आता भाडीत नेऊन टाक म्हणले.
अगदी माय.
नाही नाही, हे भाषा होय का तुही? वा रे वा. मी जेव्हा बोललो असतो का तुले, तुले वाचायची गरज आहे, मी ना म्हटलंच नाही. पुरे पैसे हारी ना तुझ्या मी तुले इथं.
क्या बात है.
समजला का? जेवढे हे पैसे दिले ना, अरे हटा, हे पुरे पैसे तुले. जर मी ना म्हणलं सांगा तू पुस्तक वाच बा म्हणून, मी म्हटलं का माझ्या वाचण्यामधून जे गेलं मामा देशमुखाचं पुस्तक, आपण विचार करून आला का सुरत बकऱ्यासारखा बारीक करायचा आहे बा म्हणून इथं? अं? वा रे वा. म्हणजे ठसक्यानं खपून पाहिजे का? अं? नाही, लहान आहे ते येऊन नड्ड्यात बोटं कुचकून घे मायवाले.
अग्गी माय नड्ड्या.
हा, ठीक आहे, ते झालं. आता पुन्हा पाय, याचा बोलण्या बोलण्यामध्येच पहा, हा वाद शब्दाचा आहे. पहिलं सांगलं मी, ओंडा नागनाथ मंदिरचा प्रश्न विचारला की म्हटलं मंदिरांना आपलं तोंड फिरवलं असं मी नाही म्हणत, म्हटलं पुस्तक म्हणते. म्हटलं होतं मी, असं मी नाही म्हणत, मी पुस्तक म्हटलं होतं म्हणते. तर का म्हणते लोकांना चुत्या घुमवता का म्हणते?
अग्गी माय चुतिया.
नाही, मी तर तुला जादूगर दिसतो का? म्हणजे हित आणले का म्हणजे 1-1.5 किलो ह्या लोकांच्या तोंड डोळ्यामध्ये फेकाले?
नाही.
म्हणजे काही? अरे मी म्हटलं पुस्तक म्हणते, पुस्तक म्हणते म्हटलं का असं त्या मंदिरानं तोंड फिरवलं बा म्हणून मी नाही म्हणत म्हणलं असं. आणि आता जाऊन पाहिजे तिथं मंदिराचं तोंड कोणीकडे आहे तर. आणि मग एवढाच होता, एवढा वाचक आहे तू, बरं एवढा मोठा वाचक आहे तू, तर मग काय सांगितलं पा. हे वय आम्हाला म्हणते बुधवार बुधवार 8 दिवस. हो ठीक आहे ना बापा, 8 दिवस. ते 8 वर्षाचं उत्तर पाहिजे ना का? विठ्ठल पंत ब्राह्मण हे म्हणते ना, नारायण पंत एक ब्राह्मण हे म्हणते. आणि मग म्हणला म्हणते असा मी, असा मी, कसा मी, जंगलातला ससा मी.
बापरे.
नाही नाही, हे वय का? वा रे वा, ऐकून घे काय म्हणलं होतं त्या संत नामदेवानं, तुला सांगत आहो मी आता. त्या संत नामदेवाला दोन ब्राह्मणांना अडवलं होतं. पहिल्या ब्राह्मणाचं नाव होतं परसा भागवत आणि दुसऱ्या ब्राह्मणाचं नाव होतं वामन भट. आता त्यानं अभंग कोणता म्हणला हे सांगतो तुले. हीन दिन जात मोरी पंढरी के राया, ऐसा दर्जी नामा तूने काय को बनाया. पूजा करने नामा मंदिर में गया, ये ब्राह्मण लोगों ने नामा को बाहर ढकाया. तन मेरी सुई मन मेरा धागा, और खेचर जी के चरण पे नामा शिंपी लागा. तो अभंग संत नामदेवानं त्या मंदिरात म्हटला होता. आणि हा असामी न कसामी जंगलातला ससामी व्हाय का?
नाही.
डोक्यावर धरलं तर फाडीत नेऊन टाका आता मले. वा रे वा. लोकाले चुत्या. अरे तू पहिले लिही, तू इथं होता का? हा प्रश्न पहिले निर्माण होते. तू जर असता, तू लिहिता तर तू मला म्हणता मी बोलतो एक ना तू म्हणते एक, अशा झगडा राहीन का? कुठच्या कुठे जाईन म्हणतो गम्मत.
बरोबर आहे.
एक महिना तर गंमत करायची तयारी आहे. हो, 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 एक महिना म्हणाले लगेच सोपा आहे शाहीर साहेब, काहीतरी असं बोला का खरं वाटलं पाहिजे लोकांना. आणि हे नऊ कलाकार का इथं फुकट चोन का हलवतील का?
नाही.
हो जी, हे फुकट हलवतील का? एवढी फीस कोण दिन भरून यायची वाली? वा रे वा शाहीर साहेब.
ए तिरंगे के धुरंधर शाहीर, तेरे गांव की नदियां उल्टी बहती है क्या?
क्या है? क्या?
और जब मैं तेरे को सवाल पूछता, तेरी अक्कल क्या घुटने में रहती है क्या?
ओके my घुटने में.
हाँ, मेरे सवाल का जवाब नहीं दिया, इसका कोई गम नहीं.
नहीं.
खुलेआम कहता, तेरे जवाब में कोई दम नहीं.
नहीं दम.
ब्राह्मण म्हणते 14 विरोध केले आणि चार ब्राह्मणाचे नाव सांगितले, 10 कुठं वकपट्टीला गेले का?
ओके my वक पार्टी.
10 कुठं गेले? अ? अर्धा सांगायचं आणि अर्धा झाकून ठेवायचं का? सांग ना पुरे लोकाले.
नाही नाही.
अरे वा. अरे या जगात परिपूर्ण कोणी नाही याची मला जाण आहे.
आहे आहे.
आणि बोलणारा जर मुद्द्याचा बोलला तर चार चौघात त्याचा मान आहे.
मान आहे.
या जगात परिपूर्ण कोणी नाही याची मला जाण आहे.
नाही ना.
आणि बोलणारा जर मुद्द्याचा बोलला तर चार चौघात त्याचा मान आहे.
अगदी बरोबर.
आणि प्रश्नाचं उत्तर असं द्या सुखदेवे साहेब, का वाटलं पाहिजे आता काहीतरी समाधान आहे.
हा, समाधान आहे.
अरे धर्मात जात आहे, जातीत जात आहे आणि म्हणून तर माझा भारत देश मातीत जात आहे.
हा, अगदी बरोबर.
त्या नामा शिंपीची जात होती शिंपी आणि म्हणून त्या मंदिरामध्ये शिरून होतं गेलो. हे त्याच्या मागचं कारण होतं. वा रे वा. शाहीर साहेबांना गाणं सादर केलं.
कोणतं?
तुमचा मान हा आमच्या याच्यामध्ये आहे. हा, लक्षात ठेवा. मुखामध्ये मान आहे, मनात मान आहे, याला कायम राहू द्या. लक्षात ठेवा. बोलतो म्हणलं तर हे लहानसं पोट्ट बोललं कधी तर उखाडा आता असाही होते या पहिल्याच फेराले. शाहीर साहेब, माझ्या गुरुजीचा प्रश्न, हो गुरुजीचा प्रश्न आहे, तर गुरुजीने उत्तर नाही दिलं होतं का 14 ब्राह्मणाचं? नाव नव्हतं दिलं 14 ब्राह्मणाचे गुरुजीनं, फक्त प्रश्न दिला होता का जा घेजो आणि विचारतो त्याले, आणि त्याले म्हणजे महिनाभर दुय्यम घेजो बा म्हणून. हो अशीच घेजो. गाणं म्हटलं शाहीर साहेबांना. शाहीर साहेबाचं गाणं आहे की म्हणतात तुझी माझी जंगना सामना आहे तुझ्या संगना आणि आज लोकांना पाहू दे. हा दाखवतो ना, मी कुठं सुस्ती नाही करत, पण तू पाय आता काय करायचं आहे तर.
नाही.
हा.
काय?
थोडं पाहू दे रे, पाहू दे रे, आणि थोडा जाऊ दे रे, जाऊ दे रे, थोडं पाहू दे रे, पाहू दे रे, थोडं जाऊ दे रे, जाऊ दे रे, माझ्या ज्ञानाचा अवजार बरा.
पाहू द्या. जाऊ द्या, जाऊ द्या. का? अवजार बरा.
तू माई पाहिजे तर मी काय सुस्ती करीत, तू बी दाखवया लोकाले चांगली.
काही नाही करत. हो.
हा, आणि मी इकडे बसलो घेऊन आपला अवजार, आणि मग बाबा जसं याच्यात चुकलं पाय मग मी का करतो आता.
अवजार. हा हा. काय करता?
थोडं पाहू दे रे, पाहू दे रे, थोडं जाऊ दे रे, जाऊ दे रे, माझ्या ज्ञानाचा अवजार बरा.
असं? क्या बात है.
ए आणि थोडस चुकलं जरा, अरे थोडस चुकलं जरा, मी टाकीन पुरा. अरे थोडस चुकलं जरा, मी टाकीन पुरा.
थोडासा चुकला जरा, टाके पुरा. थोडासा चुकला जरा,
थोडं पाहू दे रे, पाहू दे रे, थोडं जाऊ दे रे, जाऊ दे रे, थोडं पाहू दे रे, पाहू दे रे, थोडं जाऊ दे रे, जाऊ दे रे, माझ्या ज्ञानाचा अवजार बरा. अरे थोडस चुकलं जरा, अरे थोडस चुकलं जरा. लोकाले मी तर धावतो, तुम्ही दाखव. आणि ते कधी चुकलं कुठं?
हा.
अरे मी टाकीन पुरा. अरे थोडस चुकलं जरा, मी टाकीन पुरा.
थोडासा चुकला जरा,
स्वतःशी हुशार म्हणणाऱ्याला हे लोक मूर्ख म्हणते.
म्हणते म्हणते.
अरे त्याच्या आगाऊपणा पाहून ते शेंबळ पोट त्याच्यावर तंते.
तंगते तंगते.
एखादा शायना माणूस जर लहानशा पोट्यासमोर आपली झाडत असन, ए हे असं नाही बे, हे तसं नाही बे, हो त्या ऐकायला नोकर बसा,
हा. अगदी माय बरोबर.
ते लहानशा पोट्याच्या मताने घेतलं तर ठीक आहे.
हा.
स्वतःशी हुशार म्हणणाऱ्याला हे लोक मूर्ख म्हणते.
म्हणते.
त्याचा आगाऊपणा पाहून ते शेंबळ पोट्ट त्याच्यावर तणते.
तंगते.
त्या शेंबळ पोट्याच्या मतांत घेतलं तर काहीतरी मार्ग निघते, नाही तर ते शेंबळ पोट्ट म्हणते जानबे म्हणते तुले कोण गिनते,
बरोबर. अगे माय कोण गिनते
गावात चालूच राहिले म्हणते, त्यासारखे लगेच पाहिले म्हणते मी ना.
असं
एक महिना बोलणं लगेच सोपी नाही शाहीर साहेब. भिकाऱ्याच्या घरी उंदीर फडफडे, नोट येईल का लाखाना?
फडफडे नाही,
असं सांगा बरं, कोणी घर सोडून पळाले का खटमलाचा धाका ना?
अजिबात नाही पराले.
काहीतरी तर्कसंगत बोला शाहीर साहेब. आणि तुम्ही म्हणा हो एक महिना घ्या ना जी, आम्हाला शिकण्यासारखं तुमच्यापासून.
बरोबर आहे.
कुठं मनाई करतो जी आम्ही, पण तुम्ही जर नड्ड्यावर तलवार घेऊन जर आमच्या म्हणजे खालून बी टाकत असन, ह्या नाही, हे मला पसंत नाही शाहीर साहेब, लक्षात ठेवा.
नाही.
आणि म्हणून अरे डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंग, ये बापू डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंग. वो बापू सेहत के लिए, अरे बापू सेहत के लिए तू तो हानिकारक है, बापू सेहत के लिए तू तो हानिकारक है.
सेहत के लिए तू तो हानिकारक है, बापू सेहत के लिए तू तो हानिकारक है,
वो हम पे थोड़ी दया तो कर, हम नन्हे बालक है, हम पे थोड़ी दया तो कर, हम नन्हे बालक है. अरे डिसिप्लिन इतना, अरे डिसिप्लिन इतना खुदकुशी के लायक है, बापू सेहत के लिए तू तो हानिकारक है.
बापू सेहत के लिए तू तो हानिकारक है, बापू सेहत के लिए तू तो हानिकारक है.
अरे शान से बैठो मेरे दोस्तों, ये सामना बड़ा तगड़ा है.
तगड़ा है.
आ, हा, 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 हा. शान से बैठो मेरे दोस्तों, ये सामना बड़ा तगड़ा है. चक्कू छुरे की बात नहीं, ये गुरु ज्ञान का झगड़ा है.
झगड़ा है.
सामना करना बराबरी का जो तुम्हारे समझ में आता है.
आता है.
और दिन भरे में पता चलेगा सावरगाव में कौन पलटी खाता है.
कौन पलटी खाता है?
मी तुले पलटवते का तू मले पलटवते?
बापरे.
आणि आज असा इरादा वाटत का तूच मला पलटवशील.
असं काऊन?
आणि तुम्ही ना हिस्सा नसन घेतला तर माझा हिस्सा घेऊन घेता, कारण की खोड सत्तूर करून बारीक करून मले.
ओके मग.
100% सांगतो. एक महिना म्हणते काय मजाक होय का? आणि आपल्या घरून बकरे कोंबडी इथंच बांधून घ्यायच्या, बाटा वाटा इथंच चारायच्या आणि इथंच गंमत पाहायची महिनाभर.
नाही.
सुस्ती नाही करायची, घराकडे जायची. वा रे वा निशांत शाहीर, मस्त काम आहे. पिचकून काय का पिचकूनच मारून टाकणं सीधा, काय शब्दा शब्दाची ठेवते. आणि म्हणून आपल्या तोंडानं नाही होणार.
नाही.
बघ गाणं काय म्हणते माझं आता.
काय?
4 दिवस सासूचे आहे तर 4 दिवस सुनच आहे.
बरोबर आहे.
याचा तुला अर्थ करायचा आता, हा लक्षात ठेवतो. हे नंतरचा भाग आहे शेवटी, हा आता आपल्या तोंडात नाही. अरे टक्कर होईल ज्ञानाची, अरे टक्कर होईल ज्ञानाची, खमसा खमसी दोघाची. टक्कर होईल ज्ञानाची, खमसा खमसी दोघाची.
टक्कर होईल ज्ञानाची, खमसा खमसी दोघाची. टक्कर होईल ज्ञानाची, खमसा खमसी दोघाची.
अरे कोण कमजोर कोण अवलाद आहे वाघाची, अरे कोण कमजोर कोण अवलाद आहे वाघाची. अरे टक्कर होईल ज्ञानाची, खमसा खमसी दोघाची. टक्कर होईल ज्ञानाची, खमसा खमसी दोघाची.
होईल ज्ञानाची, खमसा खमसी दोघाची. टक्कर होईल ज्ञानाची, खमसा
शाहिरा ला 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 ला.
होईल ज्ञानाची, टक्कर होईल ज्ञानाची, खमसा खमसी दोघाची. टक्कर होईल ज्ञानाची, खमसी खमसी दोघाची.
शाहीर साहेब, जिवंतपणी जिवंत माणसाले मान नाही.
जगत असला तरी त्याच्या जगण्याला शान नाही.
अजिबात नाही.
लक्षात ठेवा, बुधवार बुधवार 8 दिवस सांगता का हो?
हा.
8 दिवस नसतं राहिले तर ह्या लोकांना मग डोक्यावर नसतं बसवलं.
नाही.
तुम्ही भाडीत नेऊन टाका म्हणता मला, आता मला काही परवा नाही. हा, जिवंतपणे जिवंत माणसाला मान नाही, जगत असला तरी त्याच्या जगण्याला शान नाही.
नाही. अजिबात नाही.
किती मोठा विद्वान असन बाबा गावामध्ये तरी तो मुजोर अगाऊ होता आणि मरता बरोबर त्याच्या माहितीवर गोष्टी होते का याच्यासारखा माणूस नव्हता.
हा. होता. काय? नव्हता.
तर याच्यासारखा माणूस नव्हता हे गोष्ट फक्त 14 दिवस असते.
असते.
आणि 14 दिवसाच्या जेवण त्याच्या हातात येऊ द्या तर साला म्हणते भाजीत मीठ कमी दिसते.
हा. अगदी बरोबर.
हा नाही आता लहान आहे तू, सध्या बुधवार बुधवार 8 दिवस आणि मला येऊ दे बरं अटॅक न मरू दे, मा माहिती येऊन ढस ढस लढशील, खंडाळ्या लिहून लढशील ठस ठस. हा लक्षात ठेव जो. तर मिठासाठी हा जोरा जोरात चिल्लावते, हा रडणारा मिठासाठी हा जोरा जोरात चिल्लावते.
चिल्लावते. असं? हा.
ते लहानसं बट्ट म्हणते थांब नका तुला थोडीशी धीर आहे.
असं?
तेवढ्या म्हणजे ह्या एका बोटान चाटून पाहते, अरे वारे म्हणते याच्या 14ची एक नंबर खीर आहे.
मग? क्या बात है.
पंचमुखी नवरा दुखीन बायको सुखी हर बोला हर हर महादेव. ते आपल्या तोंडा नाही होईन का मी वाघ आहो ना मी हे नाही, हे लोक म्हणतील रात्री नाही रे म्हणून निशांत शाहीरनं फकाळा मांडला म्हणून सूरज शेरचा, हे लोक म्हणतील.
हो.
आणि म्हणून समोर माझं काय म्हणणं आहे,
काय?
हो ज्ञानी ज्ञानी बसले लोक करण्या परीक्षा पास.
ज्ञानी लोक लोक करण्या परीक्षा पास,
हो ज्ञानी ज्ञानी बसले लोक करण्या परीक्षा पास.
ज्ञानी बसले लोक करण्या परीक्षा पास.
अरे कोण कोणाचे उत्तर देते कोण केला अभ्यास.
कोण कोणाचे उत्तर देते कोण केला अभ्यास,
अरे कोण कोणाचे उत्तर देते कोण केला अभ्यास.
कोण कोणाचे उत्तर देते कोण केला अभ्यास.
अरे शब्द शब्दावर बसला पाहिजे सर्वांचा विश्वास.
शब्द शब्दावर बसला पाहिजे सर्वांचा विश्वास,
अरे शब्द शब्दावर बसला पाहिजे सर्वांचा विश्वास.
शब्द शब्दावर बसला पाहिजे सर्वांचा विश्वास.
हो अपशब्दाचा वापर केला होईल सत्यानाश.
अपशब्दाचा वापर केला होईल सत्यानाश,
हो अपशब्दाचा वापर केला होईल सत्यानाश.
अपशब्दाचा वापर केला होईल सत्यानाश.
शाहीर साहेब शब्द शब्द बिलकुल शब्दाचा वाद आहे आणि तुम्हाला विचारपूर्वक बोलायचा आहे.
हो.
आपली तर आपली लोकांची भरपूर काय बोलून गेले हो, काही हरकत नाही. हम भी देखेंगे आगे आगे क्या होता है तो.
क्या होता है?
मी पाहिजे. पण काय म्हणणं आहे,
काय?
अरे उत्तर देता नाही आलं माफी मागाची.
क्या बात है.
अरे उत्तर देता नाही आलं माफी मागाची. हे टक्कर होईल ज्ञानाची. अरे खमसा खमसी दोघाची टक्कर होईल ज्ञानाची. खमसा खमसी दोघाची.
कोण
कोण कमजोर कोण अवलाद आहे वाघाची, कोण कमजोर कोण अवलाद आहे वाघाची. रे टक्कर होईल ज्ञानाची, खमसा खमची दोघाची, टक्कर होईल ज्ञानाची, खमसा खमची दोघाची.
कोण कोण आहे वाघाचे, कोण कोण आहे वाघाचे, टक्कर होईल ज्ञानाचे, खमसा खमची दोघाचे, टक्कर होईल ज्ञानाचे, खमसा खमची दोघाचे.
आहा, बिलकुल शेवटचं कडवं राहिला. तर शायर काऊन माझी चल टाक टांग होय तिकडं लवकर. हा, तर शाहीर साहेबाचा प्रश्न आहे, चितेसाठी रडणारा कोण? त्या चितेसाठी कोण लढ? चिता जे आपण त्याच्यावर पेटवतो त्या चितेसाठी कोण? हा शाहीर साहेब, मी तर बुधवार बुधवार 8 दिवस आहो, मान्य कराल. आता माझ्यानं नाही जमलं तरी पुढच्या फेराला तुम्ही सांगून द्या. आणि मग नाही म्हणायचं, हा का काहून सांगू तुले कोणता नेट लागन बुद्धीले ते नाही सांगायचं.
हाँ.
मी विचारीन तर मी आपल्या प्रश्नाचं उत्तर सांगेन आणि तुम्ही विचारता तुम्ही सांगा. आता प्रश्न विचारता तर प्रश्न उत्तर बंद. चल पुढच्या फेरापासून बंद. हे काय भानगड करताना पाहिजे इथं, लक्षात ठेवा. चितेसाठी रडणारा व्यक्ती कोण? तर शाहीर साहेब, बुधवार बुधवार 8 दिवस वाला मी, तो व्यक्ती आहे भीष्म पितामह, ज्याले बाणाच्या शय्यावरती झोपवलं होतं. बाणाच्या शय्यावरती झोपवलं होतं, तो नेहमीपर्यंत तसाच राहिला की त्याला चिता मिळावी म्हणून शेवटी श्रीकृष्ण भगवंतांनी त्याला चिता दिली, म्हणजेच तो चितेसाठी रडला. शाहीर साहेब, हे माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे तुमचं उत्तर. आता तुमच्यापाशी काय आहे, तुमचं 8 लंब लंब चक्र काम आहे, तर तुम्ही सांगून द्या पुढच्या फेराले. मी छोटासा प्रश्न विचारतो तुम्हाला आता. हा, तुम्ही ना देवा धर्माचे मंदिर अनेक पाहिले असेल शाहीर साहेब, देवा धर्माचे मंदिर अनेक पाहिले असेल, पण असं एक मंदिर आहे का तिथे देवा धर्माची मूर्ती नाही, ना माणसाची मूर्ती आहे ना देवाची मूर्ती आहे, तिथं काहीतरी आगळ्या वेगळ्या मूर्ती आहे. आणि त्या मूर्ती कशाचं प्रतीक आहे आणि ते मंदिर कुठं आहे? शाहीर साहेब, याचा तुम्हाला उघाडा करायचा आहे पुढच्या फेरावरती. हा, आणि म्हणून काय म्हणणं आहे, मैंने भी शहर बहुत देखा लेकिन निशान जैसा दिलदार नहीं देखा.
काय? देखा. अरे वाह.
मैंने भी शहर बहुत देखा, निशान जैसा दिलदार नहीं देखा, क्योंकि उनसे भी मैंने बहुत कुछ बातें सीखा, उनसे भी मैंने बहुत कुछ बातें सीखा और उनकी तारीफ के लिए छोटा सा शेर लिखा.
हाँ. नहीं देखा. बाप रे, क्या बात है. असं?
लेकिन ये दुय्यम है, ए, इन बातों को करना अनदेखा, एक को होना पड़ेगा तीखा तो एक को होना पड़ेगा फीका.
हाँ. अनदेखा. हाँ. बाप रे, फीका.
आणि मग होत राहील मग एक महिना इथं दुय्यम, आणि घ्या मग दुय्यम, पाहून घ्या दुय्यम. आणि समोर काय म्हणणं आहे?
काय?
अरे श्रीकृष्णाला विडा चारला असा कोणता संत? अरे श्रीकृष्णाला विडा चारला असा कोणता संत? अरे रात्र दिवस भक्ती करे होता मुस्लिम पंथ.
रात्र दिवस भक्ती करे होता मुस्लिम पंथ.
हो, रात्र दिवस भक्ती करे तो होता मुस्लिम पंथ.
रात्र दिवस भक्ती करे होता मुस्लिम पंथ.
अरे हिंदू धर्माचे कीर्तन करे वाचे पुराण पंथ.
हिंदू धर्माचे कीर्तन करे वाचे पुराण पंथ.
अरे हिंदू धर्माचे कीर्तन करे तो वाचे पुराण पंथ.
हिंदू धर्माचे कीर्तन करे वाचे पुराण पंथ.
हो, धन्य धन्य तो निर्गुण निराकार धावून आला भगवंत.
धन्य धन्य तो निर्गुण निराकार धावून आला भगवंत.
हो, धन्य धन्य तो निर्गुण निराकार धावून आला भगवंत.
धन्य धन्य तो निर्गुण निराकार धावून आला भगवंत.
हो, थांबा एक मिनिट. तो पहिला प्रश्न विचारला तो फेका तिकडं, त्याचं उत्तर नको दे शाहीर साहेब. पण श्रीकृष्णाने एका मुस्लिम संताने इडा चारला विडा, आणि तो भगवान तिथं चालून आला आणि तो विडा खाल्ला. त्या मुस्लिम संतांना नाव सांगा. तो पहिला प्रश्न फेका चुलीमध्ये, चल हटाव. या प्रश्नाचं उत्तर सांगा का मुस्लिम समाजाचा संत आणि त्याने श्रीकृष्णाला इडा चारला आणि श्रीकृष्णाला इडा खाल्ला त्याचा हातचा पानाचा. शाहीर साहेब, हा एकच प्रश्न आहे तुम्हाला. हा. आणि मग काय म्हणणं आहे?
काय?
एक महिना दुय्यम ढोर वासरं घेऊन ये जा आपली वाली इकडं आणि पाहिजे सावरगाव मध्ये. अरे गुरु ब्रह्मा म्हणे शायरी आहे मानाची. अरे गुरु ब्रह्मा म्हणे शायरी आहे मानाची. अरे टक्कर होईल ज्ञानाची. अरे खमसा खमसी दोघाची टक्कर होईल ज्ञानाची, खमसा खमसी दोघाची.
कोण कमजोर कोण अवलाद आहे वाघाचे, कोण कमजोर कोण अवलाद आहे वाघाचे, टक्कर होईल ज्ञानाचे, कमसा कमसी दोघाचे, टक्कर होईल ज्ञानाचे, कमसा कमसी दोघाचे.
चला, शाहीर साहेबांनी एक सुंदर प्लॉटिंग सादर केलं, एक चांगली विचारधारा समाजापुढे मांडली. मी सुद्धा आपल्या कलेच्या मार्फत, कौशल्याच्या मार्फत एक सुंदर प्लॉटिंगला सुरुवात करतो.